यानंतरची एक मोठी बातमी आहे पुण्यामधून, कारण पुण्यामधले प्रमुख वीस रस्ते आज वाहतुकीसाठी बंद राहणार आहेत. कारण संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकोबांच्या पालख्या या पुण्यामध्ये दाखल होणार आहेत. पालखी सोहळ्याच्या पार्श्वभूमीवरती रस्ते बंद करण्याचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. त्यामुळे पर्यायी वा-, पर्यायी मार्गाचा वापर करण्याचं आवाहन सुद्धा आता वाहतूक विभागाकडून करण्यात आलेलं आहे. आज संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज आणि संतश्रेष्ठ तुकोबांच्या पालख्या या पुण्यामध्ये मुक्कामी असणार आहेत आणि याच पार्श्वभूमीवरती हा निर्णय घेण्यात आला. दरम्यान कोणकोणते मार्ग बंद असणार आहेत पुण्यातले, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. रेंज हिल चौक ते संचेती हॉस्पिटल चौक, गणेश खिंड रस्ता, खंडोजी बाबा चौक ते वीर चाफेकर चौक, नामदार गोपाळकृष्ण गोखले रस्ता, फर्ग्युसन रस्ता, गाडगीळ पुतळा चौक ते स गो बर्वे चौक, छत्रपती शिवाजी महाराज रस्ता, आपटे रस्ता हे मार्ग वाहतुकीसाठी बंद असणार आहे. तसंच नामदार गोपाळकृष्ण गोखले रस्ता ते टिळक रोड हा सुद्धा बंद राहणार आहे. लक्ष्मी रोड, टिळक रोड ते संत कबीर चौक हा सुद्धा बंद राहणार आहे. शनिवार चौक ते सेवा सदन चौक हा सुद्धा दोन्ही चौक बंद राहणार आहेत. नेहरू चौक ते सोन्या मारुती चौक हे सुद्धा वाहतुकीसाठी बंद असणार आहे. गणेश रस्त्यावरील देवजी बाबा चौक ते हमजे खान चौक हा सुद्धा वाहतुकीसाठी आज बंद राहील. नेहरू रस्त्यावरील रामोशी गेट ते पालखी विठोबा मंदिर हे सुद्धा बंद राहणार आहे. संत कबीर चौक ते चाचा हलवाई चौक सुद्धा बंद राहील.